च्या पट्ट्याच्या दृष्टीनं एक अतिशय आनंदीमयी सोहळा या ठिकाणी पार पडत आहे आणि ज्यांच्या अथक परिश्रमातून आणि प्रयत्नातून हा रस्ता आणि आपला पूल मंजूर झालेला आहे, असे आपले सर्वांचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आदरणीय या ठिकाणी आपल्या अहमदनगर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा आदरणीय ताई, सद्गुरू नारायणगिरी आश्रमाचे प्रमुख आदरणीय उद्धवजी महाराज मंडलिक, आपल्या भागाचे खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे, आत्ताच ज्यांनी मनोगत व्यक्त केलं असे आमचे सभागृहातले आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय आमदार बोरनारे सर, पंचगंगा उद्योग समूहाचे प्रमुख आदरणीय प्रभाकर काका शिंदे, आपले ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय किसनरावजी गडाख उर्फ पेशवे, आपल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र माननीय नितीनजी दिनकर, आमचे स्नेही राष्ट्रवादीचे नेते माननीय अब्दुल भैया शेख, शिवसेनेचे नेते माननीय बाळासाहेबजी पवार, मान्य अंकुशरावजी काळे, प्रतापजी शिंदे, ऋषिकेशजी शेटे, मान्य राजू काका मते, माननीय माऊली पेचे, डॉक्टर कोलते साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, सर्व अधिकारी, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व भाविक भक्त, आपल्या या गंगथडीच्या पट्ट्यातून मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्या गंगथडीच्या पट्ट्याच्या दृष्टीनं अतिशय एक आनंदाचा सोहळा, कारण हा आपला बॅकवॉटरचा पट्टा सातत्यानं विशेष करून रस्त्यासाठी दुर्लक्षित आहे. डीप सॉईलचे रस्ते असल्यामुळं वारंवार खराब होणारे रस्ते आहे आणि अशा या पवित्र नदीच्या तीरी या ठिकाणी जो पूल आदरणीय महाराजांच्या प्रयत्नानं आणि साहेबांच्या पुढाकारानं मंजूर झालेला आहे. खरं तर याच्या पूर्वी देखील आत्ताच बोरनारे सरांनी सांगितलं की शनिदेवगावला जो भव्य दिव्य सोहळा पार पडला त्यावेळेस देखील फार मोठं काम पुलाचं प्रलंबित होतं, परंतु साहेब जलसंपदा मंत्री असल्यामुळं त्यांच्या पुढाकारातून ते काम देखील पूर्ण झालेलं आहे. आणि म्हणून दोन तीर्थक्षेत्र जोडणारा हा पूल निश्चितपणानं दोन्ही गंगापूर, वैजापूर आणि नेवासा तालुक्याला निश्चितपणानं वरदान ठरणार आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या ह्या पुनर्वसित जे सव्वीस गावं आहे, या सव्वीस गावाचे जो अनेक वर्षांचा प्रस्ताव प्रलंबित होता रस्त्याचा, जवळजवळ पंचवीस कोटी रुपयाचा रस्ते आपले मंजूर झालेले आहे. त्याचे जे आर देखील साहेबांच्या पुढाकारातून मंजूर झालेले आहे. आणि म्हणून अनेक प्रश्न ज्यावेळेस आम्ही विधानसभेमध्ये जातो त्यावेळेस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामं जे प्रलंबित आहे. खरं तर मी बोरणारे सरांना नेहमी सांगतो की तुम्ही मागील अडीच वर्षामध्ये भरीव असं काम तुमच्या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. ज्यावेळेस तुम्हाला काही रस्त्याची मागणी येते त्यावेळेस तुम्हाला शोधावं राहतं कुठला राहिलेला आहे, परंतु आमच्या तालुक्यामध्ये फार मोठा बॅकलॉग रस्त्याचा आणि इतर विविध विकास कामांचा प्रलंबित आहे. आणि म्हणून साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी कॅबिनेट असेल, वेगवेगळ्या बैठका असतील, पाठपुरावा करतो आणि साहेब देखील अतिशय पुढाकार घेऊन या ठिकाणी प्रत्येक मंत्र्याला त्या ठिकाणी सांगतात की आमच्या नेवासा तालुक्यातले हे कामं करा, ते कामं करा. आणि म्हणून जनतेनं जो विश्वास साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि या ठिकाणी आपल्यावरती टाकलेला आहे तो सार्थ ठरवण्यासाठी आपल्याला भविष्य काळामध्ये काम करायचं आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. अनेक आपण आत्ताच या ठिकाणी नेवासा नगरपंचायतसाठी भरीव असा निधी साहेबांच्या सूचनेनुसार मंदिर मंजूर झालेला आहे आणि आपल्या जिल्ह्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपण अनेक पत्र माझे दिले, साहेबांचे दिले आणि आचारसंहिता लागायच्या आधी साहेब आपल्याला चव्वेचाळीस कोटीचा निधी पाणी योजनेसाठी मंजूर झालेला आहे, त्याचा जी आर देखील निघलेला आहे. आपलं मध्यंतरी अतिक्रमण निघलं, त्याचे खूप आपलं नुकसान झालं गाळ्यांचं. साहेबांनी एक दिवस रात्री साहेब संभाजीनगरला गेले आणि त्यांनी बघितलं की या ठिकाणी फार भयानक नुकसान झालेलं आहे. आमचे जे हातावरचे गाळेधारक आहे ते रस्त्यावरती आलेले आहे आणि म्हणून साहेबांनी जिल्हा परिषदेच्या सीओंना त्या ठिकाणी सूचना केली आणि जी थोडीफार जागा होती तिथं या व्यावसायिकांना साहेबांच्यामुळं त्या ठिकाणी पुन्हा एकदा उभं राहून थोड्याशा जागामध्ये काम करण्याची संधी मिळाली, उद्योगधंदे करण्याची संधी मिळाली. परंतु मी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वेळेस शिंदे साहेबांना सांगितलं आणि विनंती केली तर साहेबांनी आपल्याला शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी पाच कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. नगरपंचायतच्या परिसराच्या रस्त्यासाठी पाच कोटी रुपये दिलेले आहे आणि अनेक विकास कामं आपल्या तालुक्यामधले त्या ठिकाणी काही आपले प्रलंबित आहेत, ते पुढं सरकत आहे. अनेक कामं मार्गी लागलेले आहेत, काही विकास कामं जे राहिलेले आहेत त्याचा देखील लवकरात लवकर आपण या ठिकाणी निपटारा लावणार आहोत. परंतु आत्ताच महाराजांनी या ठिकाणी सांगितलं की जो नेवासा बुद्रुकमधून जाणारा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांकडं जो पूल नाहीये तर त्या पुलाची देखील साहेब स्वतः त्या ठिकाणी पुढाकार घेऊन दोन तीन वेळेस त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे सर्वे करायच्या आणि हा पूल देखील लवकरात लवकर त्या ठिकाणी होणार आहे. मी विशेष करून साहेबांचे आभार मानतो की संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची ही पुण्यभूमी आहे आणि या पुण्यभूमीचा साहेबांनी मनावर घेतल्यामुळं विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी ज्ञानेश्वर विकास आराखडा त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि त्याला टोकन प्रोव्हिजन होणं बाकी आहे निधीचं. परंतु साहेबांनी मध्यंतरी मनोदय व्यक्त केला की जरी सरकारचे पैसे यायला वेळ लागला तरी जे घाटाचं आणि ते इतर जे काम आहे ते साहेबांच्या विचाराधीन आहे की ते आपल्याला जलसंपदा विभागाच्या माध्यमातून साहेब ते करणार आहे. जवळ दीडशे दोनशे कोटी रुपयाचं आपले घाट आहेत, इतरही कामं आहेत. आणि म्हणून मी आपल्या तालुक्यातील जनतेच्या वतीनं साहेबांचे आभार मानतो. आणि एक विनंती आहे साहेब, आपला देवगड येथे पूर्वी एक गोधेगाव ते देवगड एक प्रलंबित पदचारी पूल आहे, अनेक दिवसांपासून तो प्रलंबित आहे. बाबाजींनी देखील अनेक वेळेस इच्छा व्यक्त केली आणि त्याला फार निधी लागणार नाही, पाच ते सहा कोटीच्या आत तो निधी आहे. तो जर साहेबांनी निधी दिला तर एक मोठं गोधेगाव ते देवगड, कारण विद्यार्थी त्या ठिकाणी शाळेत जातात, होडीनं जावं लागतं, थोडं त्या ठिकाणी ते रिस्की आहे आणि थोडा निधी तो आहे, पाच ते सहा कोटी रुपयाचा निधी मिळाला तर निश्चितपणानं तो अपूर्ण असलेला पदचारी पूल देखील त्या ठिकाणी चालू होईल आणि या भागाला निश्चितपणानं त्याचा फायदा होईल. विशेष करून विद्यार्थी शाळेत जातात, अनेक भाविकांना त्या ठिकाणी जावं लागतं. आणि म्हणून मी आपला जास्त वेळ न घेता आपल्या तालुक्यातील जनतेनं थोर संत महंतांचे आशीर्वाद आणि या ठिकाणी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी या विधानसभेमध्ये निवडून देऊन खऱ्या अर्थानं एक जबाबदारी दिलेली आहे, ती यशस्वीपणे पार पाडण्यासाठी भविष्य काळामध्ये आपण कार काम करणार आहोत. आपण सर्वजण याच्यानंतर साहेबांना एक बैठक देखील आहे आणि साहेबांनी येताना सूचना दिली ती की कमी वेळेमध्ये आपण त्या ठिकाणी बोला, आणि म्हणून मी आपला जास्त वेळ न घेता आदरणीय साहेब, आदरणीय ताई, सर्व व्यासपीठावरील मान्यवर यांचे खूप खूप आभार मानतो की खऱ्या अर्थानं पूल तर झालाच, परंतु हा दहा ते अकरा किलोमीटर रस्ता त्या ठिकाणी तो देखील या योजनेमध्ये मंजूर झालेला आहे. म्हणजे रस्त्याचं देखील तातडीनं काम या ठिकाणी चालू होणार आहे. आणि म्हणून पुनश्च एक वार साहेबांचे खूप खूप आभार मानतो. आपण सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.